हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे सिद्धू जो आहे तो आलेला आहे आणि आता त्यांच्या घरामध्ये, गाडे पाटलांच्या घरामध्ये पत्रकार परिषद सुरू असते. तर आता इथे त्यांनी सिद्धूपासून लपवून ही पत्रकार परिषद ठेवलेली असते, कारण त्यांना आता इथे जनसेवा पार्टीचा जो काही चेहरा असतो तो बदलायचा असतो. सिद्धूचा चेहरा त्यांना आता नको असतो, त्यांना आता अधिराजचा चेहरा जनसेवा पार्टीमध्ये आणायचा असतो. इकडे सिद्धूला कळतं, सिद्धू माणसांशी चौकशी करतो. त्यावेळी सिद्धूला कळतं की कसली तरी मीटिंग आहे आणि इथे पत्रकार परिषद असते. तर आता सिद्धू आतमध्ये जातो, पाहतो तर आता इथे पत्रकार परिषद चाललेली असते आणि त्याला हे कळतं की ह्यांनी माझा चेहरा बदलला आहे, म्हणजेच आता माझी जागा अधिराज भैयाला दिलेली आहे. तर त्यावेळी आता पत्रकार इथे त्यांना प्रश्न विचारत असतात की तुमचा मुलगा कुठे आणि तुमची नवी सुनबाई कुठे, ते इथे दिसत नाहीत. त्यावेळी आता ते सांगू लागतात, दोघेही जण बाहेर गेलेले आहेत. तर आता पत्रकार जे आहे ते विचारतात की म्हणजे हे जे काही पत्रकार परिषद घेतली आहे आणि हा जो काही चेहरा बदलायचा तुमचा जो काही निर्णय आहे तो त्यांना विचारून घेतलेला आहे का, म्हणजे याबद्दल त्यांना त्या दोघांना काही माहिती आहे का, त्यांचं नुकतं लग्न झालंय आणि असं पक्षातून बाहेर पडणं हे योग्य आहे का त्यांच्यासाठी, त्यांना हे नक्की खरंच माहिती आहे का, आम्हाला याचं उत्तर हवं आहे असं ते विचारत असतात. तेवढ्यात सिद्धू आणि भावना तिथे येतात. तिथं आल्यानंतर इथे ते विचारू लागतात की म्हणजे आत्तापर्यंत जे काही बोलत होतं ते सगळं खरं होते का. तर आता इथे नव्या सुनबाईबद्दल ही बोललं गेलं होतं. त्यावेळी आता इथे ते सुनांना वागणूक कशी देतात, म्हणजेच नवीन सून घरात आली म्हणून तुम्ही या पक्षाचा चेहरा बदलला आहे का असं त्यांचं म्हणणं असतं. पण त्यावेळी आजी जी आहे इथे त्या पत्रकार परिषदांना खोटं बोलते, म्हणते की खरं पाहिलं तर खूप गरीब घराण्यातली सून आहे आमची, खरं तर त्यांना आमचे जे काही लग्नातले हट्ट होते ते देखील पुरवता आले नाही, तरीसुद्धा आम्ही त्यांना काही बोललो नाही, त्यांच्या मनासारखं सगळं काही होऊन दिलं आणि आमच्या सुनेला घरातसुद्धा खूप छान वागणूक मिळते, आमच्या सुनांना कसलाही कधीही त्रास होत नाही. त्यानंतर आजी एवढं सगळं खोटं बोलते, भावनाला ते अजिबात आवडत नाही की ह्या किती खोटं बोलतायत. आणि नंतर आजी जी आहे ती तिच्या आईवडिलांबद्दलही बोलू लागते. त्यावेळी आता भावनाला खूप राग येतो. प्रचंड राग आल्यामुळे भावना जी आहे ती आता पुढे येते आणि पुढे आल्यानंतर भावना बोलते की मला तुम्हा सगळ्यांशी बोलायचं आहे असं म्हणत आता भावना जी आहे ती बोलायला सुरुवात करणार. तेवढ्यात इथे हे जे गाडे पाटील आहे ते घाबरतात, कारण त्यांना वाटतं की खरंच ही सगळं काही खरं सांगून टाकेल आणि मग काहीच अर्थ राहणार नाही. तर आता सिद्धू देखील विचार करतो की खरंच भावना मॅडमला तर बोलायचं आहे, पण आता ही वेळ नाही आहे. पण तरीसुद्धा आता भावना जी आहे ती खरं बोलल्याशिवाय राहणार नाही हे सिद्धूलाही माहीत असतं. आजी एक एक करून आणखीन आणखीन खोटं बोलत असते आणि त्याने आता इथे भावनाचा अजिबात रागावरती कंट्रोल राहत नाही, कारण आजीने तिच्या आईवडिलांना खूप काही बोललं आहे. ते गरीबच आहेत, ते फाटके आहेत, ते वगैरे आहेत आणि आम्ही सगळं सहन केले. त्यानंतर आता इथे भावना समोर येते आणि म्हणते की बस बस झालं, मला नाही ऐकवत माझ्या आईवडिलांच्या विरोधात असं बोललेलं. मी काहीही खपून घेईन, मी काहीही सहन करेन, पण माझ्या आईवडिलांच्याबद्दल एक शब्दही कुणी बोललेला मी खपून घेणार नाही आहे. तर आता भावना पुढे आल्यानंतर तिथे बोलायला सुरुवात करते. जर आता भावना बोलते की आमच्या घरचे आईवडील माझे गरीब असले तरी देखील आमच्या घरात सुनांना आणि लेकाला सारखीच वागणूक दिली जाते. उलट सुनेला मोठा दर्जा दिला जातो. पण या घरात आल्यापासून मला कुठला मान मिळाला आहे ना मला सून म्हणून कोणी स्वीकारलंय. खरं तर मला किचनमध्ये पाय देखील कुणी ठेवू देत नाही. हे तुम्हाला आज मी सत्य सांगत आहे, कारण मला असं खोटारडं आणि खोटं बोललेलं अजिबात चालत नाही. भावना आता सगळं काही सांगून टाकते. त्यावेळी आता सगळ्यांना वाटतं की आता काय करावं, आता हिने आपली सगळीच पोल खोलली आहे, आता आपल्याला काहीच पर्याय नाही. तर त्यावेळी आता सगळ्यांचे डोके बंद पडलेले आहेत आणि आता इथे पत्रकार परिषद जे आहे ते देखील हे ऐकून सुन्न झालेले आहेत. त्यानंतर भावना एवढं बोलून वरती निघून जाते. तर आता या सगळ्यांची खरंच तोंड पाहण्यासारखी झालेली असती. यांच्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन उरलेला नाहीये. सिद्धू देखील भावनाला एकटक पाहतच राहतो आणि ती जे काही खरं बोलली आहे सगळ्यांसमोर अगदी न घाबर, त्याचाच तर सिद्धूला खूप आनंद होतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.